breaking news. दक्षिण मध्य मुंबईमधून शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का. राहुल शेवाळे 14व्या फेरी अखेर मागे पडताना दिसत आहेत, तर तिथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनिल देसाई हे निवडून येताना दिसत आहेत. आणि या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद या मतदारसंघामध्ये दिसून येत आहेत. सुरुवातीच्या काही फेऱ्यांमध्ये राहुल शेवाळे हे आघाडीवर होते, पण आत्ताच्या मतमोजणीनुसार राहुल शेवाळे हे पिछाडीवर पडलेले आहेत आणि प्रत्यक्ष मैदानावर उतरलेले शिवसेनेचे अनिल देसाई हे निवडून येताना दिसत आहेत. आणि अशाच प्रकारे जर ह्या निवडणुकीचा कल राहिला तर अनिल देसाई हे भरघोस मतांनी निवडून येतील, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. बघूया पुढे.